राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी म्हणजे लवकरच नवीन स्वरूपात कर्जमाफी योजना राबवली जाणार आहे. मात्र यावेळी ही योजना केवळ राजकीय घोषणा म्हणून मर्यादित राहणार नाही, तर ती पारदर्शक, शिस्तबद्ध आणि गरजूंना न्याय देणारी असेल, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. त्यांनी सांगितले की आतापर्यंत कर्जमाफीच्या अनेक योजना आल्या, पण त्या प्रभावी अंमलबजावणीअभावी अपयशी ठरल्या. अनेकदा अपात्र शेतकऱ्यांनी बनावट कागदपत्रांद्वारे लाभ घेतला, तर खरोखर गरजूंना वंचित राहावं लागलं. त्यामुळे यावेळी कर्जमाफीसाठी विशेष कार्यपद्धती तयार केली जाणार आहे. ही योजना पारदर्शक ठेवण्यासाठी आणि शेतकऱ्यांची आर्थिक व सामाजिक स्थिती लक्षात घेण्यासाठी उच्चस्तरीय समिती गठीत केली जाईल. ही समिती शेतकऱ्यांची वर्गवारी करेल, म्हणजेच शेतकऱ्यांची गरज, उत्पन्न, शेतीचा आकार, कर्जाची रक्कम इत्यादी निकषांच्या आधारे ते पात्र आहेत की नाही हे ठरवले जाईल. विशेषतः आयकर भरणारे मोठे शेतकरी योजनेपासून वगळले जातील आणि गरजू, अल्पभूधारक, मागासवर्गीय व नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना याचा सर्वाधिक फायदा मिळेल. मंत्री बावनकुळे हे मोझरी येथे सुरू असलेल्या माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या बेमुदत अन्नत्याग आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर बोलत होते. कडू यांनी विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू केले असून यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी ही महत्त्वाची मागणी आहे. महसूल मंत्री यांनी स्वतः आंदोलनस्थळी जाऊन बच्चू कडूंशी चर्चा केली आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी थेट फोनवरून संपर्क साधून परिस्थितीची माहिती दिली. सरकारकडून काही मागण्यांवर सकारात्मक भूमिका घेण्यात आली असून बच्चू कडू यांनी देखील हे मान्य केलं आहे. मात्र आंदोलन मागे घ्यायचा अंतिम निर्णय ते त्यांच्या सहकाऱ्यांशी चर्चा करून घेणार असल्याचे त्यांनी सांगितले. कर्जमाफीशिवाय इतरही काही महत्त्वाच्या मागण्या या आंदोलनात आहेत. त्यात दिव्यांग व्यक्तींना मिळणाऱ्या मानधनात वाढ करून ते दरमहा 6,000 रुपये करावे, ही महत्त्वाची मागणी आहे. यावर सरकारने सकारात्मक भूमिका घेतली असून देशातील इतर राज्यातील धोरणांचा अभ्यास करून लवकरच निर्णय घेतला जाईल, असे बावनकुळे यांनी स्पष्ट केले. याशिवाय एकूण 17 मागण्या आहेत, त्यावर संबंधित खात्यांच्या मंत्र्यांमार्फत निर्णय घेतले जातील आणि त्यासाठी योग्य कार्यवाही करण्यात येईल, असेही त्यांनी आश्वासन दिले आहे.